आणि माझ्या दृष्टीने असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रात जी आमची व्यापारी संघटना वगैरे आहेत, आम्ही जे एकामेकांशी सतत चर्चा करत असतो, मुंबईत तरी एक वातावरण असं आहे का मराठी बांधवांची आणि इतर पण अमराठी भाषिकांची जी भावना आहे, सिंपती ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हण-, म्हणतो, ते उद्धवजी ठाकरे यांच्या पक्षासोबत. आणि प्रत्येक वेळी जेव्हाही काय अडीअडचणी येतात त्यावेळी शिवसेना पक्ष एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवची राईट म्हणा काही असेल, गुजराती बांधवांचं संरक्षण शिवसेनेने केला होता आणि अजून पण तेच करू शकतात. म्हणजे मुंबईत तरी शिवसेना आणि ठाकरे ब्रांड ही एक काळाची गरज आहे, ही गोष्ट आम्ही मनापासून मानतो.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दक्षिण मुंबई मतदारसंघातून दोन मोठ्या उमेदवारांची लढत होते. याच पार्श्वभूमीवरती आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या, सामाजिक कार्यकर्त्यांच्या, पत्रकारांच्या, नेत्यांच्या मुलाखतींचे सदर चालू ठेवलेलं आहे. अशीच एक विशेष मुलाखत घेऊन आपण आलेलो आहोत Dinesh Waghela यांच्याकडे. सुरक्षित मुंबई असोसिएशन या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. त्याशिवाय वरई व्यापारी संघाचे ते संघटक म्हणून प्रसिद्ध आहेत. एक अभ्यासू व्यक्तिमत्व, आर टी I activist, सामाजिक कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे.
दादा, खूप पोटात दुखतंय.
जे आहे ते डॉक्टरला खरोखर सांग काय झालंय.
नेक्स्ट. हा बोला, काय झालं?
डॉक्टर, माझ्या पोटात खूप दुखतंय.
त्यांनी काही बाहेरचं खाल्लं होतं का?
ह्याने तर काय बाहेरचं खाल्लंच नाही आणि आम्ही कुठे बाहेरही गेलो नाही.
तुम्ही जे पाणी पिता ते स्वच्छ आहे का?
घरातलं पाणी तर स्वच्छच असणार.
बिल्डिंगच्या टाकीतलं पाणी स्वच्छ असेल असे नाही. बिल्डिंगच्या टाकीतलं पाणी महिन्यातून एकदा तरी साफ करावं लागतं, नाहीतर त्यामध्ये जंतू निर्माण होतात आणि त्यामुळेच वेगवेगळे आजार पसरतात.
ह्यावर उपाय काय?
ह्यावर उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस.
पाणी म्हणजे जीवन. मनुष्याच्या रोजच्या आयुष्यातील अमूलाग्र आणि तितकाच महत्त्वपूर्ण घटक. या पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या जर का अस्वच्छ असतील तर आपल्याला पुरवठीत होणारा पाणी प्रवाह हा देखील दूषित असतो. मुंबई मुंबईसारख्या प्रदूषित ठिकाणी दूषित पाणी समस्या प्रत्येकालाच जाणवते. पण या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस. पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या या शास्त्रोक्त आणि सुरक्षितरित्या स्वच्छ करणाऱ्या या कंपनीची सेवा मुंबई आणि मुंबई बाहेर देखील देण्यात येते.
वाघेलाजी, स्वागत आहे आपलं. ही निवडणूक आता या वेळेला काही विशेष आपल्याला जाणवते. असं आहे की दोन मोठ्या प्रादेशिक राजकीय पक्षांमध्ये मोठी फूट झाली आणि ती फूट एवढी मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे महाराष्ट्रातलं राजकारण वेगळं प-, ढवळून निघालं आणि मतदार देखील संभ्रमात पडले की ज्यांना आम्ही मतदान करू आज ते या पक्षात राहतील का उद्या त्या पक्षात राहतील, अशी एक विश्वासार्हताही कुठेतरी राजकीय वर्तुळाची ढासळल्यासारखी वाटते. असे अनेक विषय आणि अशा काही गोष्टींची चर्चा घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. कसं पाहता या निवडणुकीकडे वाघेलाजी आपण?
ही निवडणूक आमच्या दृष्टीने महारा मराठी आणि महाराष्ट्राची अस्मितेची आहे. कारण ज्या पद्धतीने शिवसेनामध्ये फूट पाडण्यात आली व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पण ज्या रीतीने फूट पाडण्यात आली, हे सर्वसामान्य लोकांना आवडलेली गोष्ट नाही आहे. कारण आपण मगाशी उल्लेख केला काय, उमेदवाराला आम्ही मत देतो, ज्या पक्षात तो असतो त्या पक्षाला बघून मत देतो, प्रत्येक वेळी व्यक्ती उमेदवार बघून देत नाही. कारण लोकसभा ही एखाद्या विषयावरती, मुद्द्यावरती असते, त्यावेळी उमेदवाराचा भांडवल, कॅरेक्टर, व्यक्तिमत्वाचा लाभ त्या पक्षाला होतो, परंतु पक्षीय दृष्टिकोनातनं जे विचारसरणी असते त्यावरती मतदान होतात. आणि माझ्या दृष्टीने असं वाटते की संपूर्ण महाराष्ट्रात जे आमची व्यापारी संघटना वगैरे आहेत, आम्ही जे एकामेकांशी सतत चर्चा करत असतो, मुंबईत तरी एक वातावरण असं आहे का मराठी बांधवांची आणि इतर पण अमराठी भाषिकांची जी भावना आहे, सिंपती ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हण म्हणतो, ते उद्धवजी ठाकरे यांच्या पक्षासोबत आहे. ही गोष्ट येणारा चार जूनला प्रकर्षाने याची जाण होईल.
नाही, पण वाघेलाजी, कसा होता या मतदारसंघाचा इतिहास आणि याबद्दल काही माहिती सांगाल का? काय म्हणतो तुमचा अभ्यास?
मतदारसंघ म्हणजे आताचा जो द दक्षिण मुंबई मतदारसंघ आहे हा गेले दोन टर्म्समध्ये त्या अगोदर दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई असा वेगळा होता. त्यावेळच्या दक्षिण मुंबईमध्ये गुजराती प्राबल्य आणि मुस्लिम बांधवांचा प्राबल्य होता. म्हणजे तिथे सातत्याने मुरलीभाई देवरा काँग्रेसचे, भाजपचे जयवंतीबेन मेहता ज्या मातृभाषा गुजराती होती त्यांची, रतनश्री राजडा. म्हणजे मी सत्याहत्तरपासनाचा इतिहास सांगायला गेलो तर त्या दक्षिण मुंबईमध्ये कधीही शिवसेनाचा उमेदवार निवडून येत नव्हता. भाजपचा उमेदवार म्हणून जयवंतीबेन मेहता तिथे दोन टर्म्स त्याने केले होते. आणि जो पूर्वाश्रमीचा दक्षिण मध्य मुंबई होता त्यामध्ये मोहन रावले साहेब हे सातत्याने निवडून यायचे. त्यांनी सोहेल लोखंडवालाजी आणि रूपवते साहेब, दादासाहेब रुपवते यांचा निसटता पराभव केला होता, परंतु शेवटी विजयश्री विजयश्री असे. आता दोन्ही मतदारसंघ एक झाल्यामुळे एकूण मतदारांची संख्या आहे जवळपास पंधरा लाख आणि आपण जर जातीय समीकरण किंवा त्या रीतीने बघितला तर सहा लाख हे मराठी बांधव आहेत, मराठी भाषक, मूळ मराठी भाषिक बांधव आहेत. जवळपास तीन लाखपर्यंत हे मुस्लिम बांधव आहेत. आणि आताचा जो एक प्रमाणे जो प्रवाह चाललेला आहे, मराठी माणूस हा पुन्हा एकदा उद्धवजी ठाकरे यांच्याकडे वळलेला दिसून येतोय. कारण आम्ही व्यापारी आहोत, एखादा व्यक्ती आमच्याशी चर्चा करताना त्याला माहीत असते की आम्ही कुठल्या विचाराचे नसतो, आम्ही व्यापार म्हणजे ते आमच्याशी मोकळीपणाने बोलतात. आणि आमचा सर्वे असा सांगतोय व्यापाऱ्यांचा का मराठी भाषिक बांधव हे यावेळी उद्धवजींची जी शिवसेना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, त्याला मतदान जास्त प्रमाणात करणार आणि मुस्लिम बांधवांनी त्यांना नरेंद्र मोदी नको आहेत. संविधानाचा जो विषय तो संविधान बदल, त्यामध्ये दलित बांधव पण यावेळी उद्धवजींना मतदान, त्यांना जिथे पर्याय मिळतोय तिथे ते लोक भाजपच्या विरोधात प्राकर्षाने करतात आणि मुंबईत तरी त्यांना पर्याय रूपाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दिसून येते. त्यामुळे अरविंद सावंतजी यांना कुठेतरी त्याचा ॲडव्हान्टेज मिळेल तसा आजचा तरी चित्र दिसतोय.
नाही, पण वाघेलाजी, एक प्रश्न पडतो पत्रकार म्हणून, तुम्ही स्वतः व्यापारी समाजाचे, व्यापारी संघटनेचे आहात, गुजराती समाजाचे आहात आणि गुजराती समाज प्राकर्षाने मोदींना खूप मानतो. गुजराती मारवाडी समाज, व्यापारी स व्यापारी घटक हे मोदींच्या मागे ठामपणे उभे असल्याचं दरवेळेला जाणवतं, पण तुम्ही काहीतरी एकदम विपर्यास बोलताय, याचं कारण काय?
आपण संपूर्ण मुंबईचा जर विचार केला, जिथे जास्तीत जास्त गुजराती भाषिकांचा प्राबल्य आहे, जसं बोरीवली, कांदिवली, नंतर घ्या आपल्याला घाटकोपर, त्या ठिकाणीचा गुजराती आहे हा मोदींना मानतोय. परंतु दक्षिण मुंबईमध्ये आपण गिरगाव बघितला का जिथे मराठी बांधव आणि गुजराती बांधव हे समरस आहेत. तो जो इतिहास आहे त्यामुळे मला निश्चित वाटते का जो गुजराती बांधव आहे हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा आहे. आणि गुजराती म्हणून मी एवढा सांगणार का आम्ही महाराष्ट्रात जन्म घेतला म्हणजे जरी आमची मातृभाषा गुजराती असली तरी आमच्यात मराठीपण हा आवर्जून आहे, ही गोष्ट कोणी नाकारू शकत नाही. विषय येतो असा का जे मुंबईत आणि महाराष्ट्रात म्हणजे जे उद्योग होते ते मोदी साहेबांनी गुजरातला नेले. तुम्ही मला एक गोष्ट सांगा, व्यवसायामध्ये कोण आहे जास्त?
गुजराती समाज.
गुजराती बांधव आहे. म्हणजे इथल्या गुजराती बांधवांचा व्यवसाय तुम्ही गुजरातला नेऊन गुजराती बांधवांना तुम्ही बेरोजगार करताय हो. मग हे मोदी गुजराती काय? मोदी हे देशाचे पंतप्रधान आहे, त्यांनी ती गुजरातीची संकुचित वृत्ती त्यांनी करू नये अशी आम्हाला आमच्या एक मनात एक अशी भावना आहे. आणि प्रत्येक वेळी जेव्हाही काय अडीअडचणी येतात त्यावेळी शिवसेना पक्ष एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवची राईट म्हणा काही असेल, गुजराती बांधवांचं संरक्षण शिवसेनेने केला होता आणि अजून पण तेच करू शकतात. म्हणजे मुंबईत तरी शिवसेना आणि ठाकरे ब्रांड ही एक काळाची गरज आहे, ही गोष्ट आम्ही मनापासून मानतो. त्यामुळे आमचा एक कुठेतरी कल उद्धवजींच्या बाजूला, परत ते एक संयमित नेतृत्व आहे. गुजराती बांधव हा जास्त करून शांतताप्रिय असतो आणि आपल्या विचाराची स्वभावाची जो समरस असतो ती व्यक्ती आपल्याला जवळीक वाटते, म्हणून नेता म्हणून आज तरी आम्ही उद्धवजींना प्रथम पसंती देतो. त्यानंतर सर्व आले. मोदीजींचा कुठला नंबर आहे ते मी या घडीला सांगू शकत नाही, परंतु एक नंबरला उद्धवजी ठाकरे आहेत ही गोष्ट मी आपल्याला एक ठामपणे सांगू शकतो.
नाही, मग उद्धवजींचा हा सौम्य स्वभाव म्हणा किंवा या स्वभावाची टीका होते आणि उद्धव ठाकरेंच्या या स्वभावामुळे शिवसेना मवाळ झाली असाही आरोप केला जातो, त्यावरती काय सांगाल?
शिवसेना मवाळ झाली असं आपण सांगू शकत नाही, कारण कुठेही अशी घटना घडलेली आहे का जिथे जातीय समीकरण घडले किंवा धार्मिक रंग लागला, राईट ज्याला आपण म्हणतो, दंगल वगैरे घडली का नाही? का नाही घडली? कारण कुठे ते लोकांना प्रोवोक करत नाही आहे. शेवटी कुठलाही जाती धर्माचा असले, बोटावर मोजकी लोकं असे असतात का ज्यांना काही ना काहीतरी अनुचित प्रकारमध्ये त्यांना आनंद मिळत असतो. आणि उद्धवजींनी ठामपणे सांगतात का मी माझं हिंदुत्व सोडलेलं नाही आहे. त्यांच्या हिंदुत्वाची त्यांनी परिभाषा या रीतीने सांगितलं आहे का हृदयात राम आणि प्रत्येक हाताला काम, आणि माझा हिंदुत्व चूल पेटवणारा आहे, घर पेटवणारा नाही आहे. तर त्यांची जी विचारसरणी आहे, त्यांनी हिंदुत्व सोडलेला नाही, परंतु ते आक्रमकता विनाकारण करण्याचा ते दुरुपयोग करत नाही, ही गोष्ट आम्हाला उद्धवजींची आवडते. ते मवाळ असले तरी त्यांनी हिंदुत्व सोडलेला नाही. प्रसंगी हिंदुत्व बाणा दाखवण्याची जर संधी मिळाली तर उद्धवजी दाखवतील, ही गोष्ट आम्हाला कुठेतरी वाटते, सुषुप्त रीतीने वाटते.
नाही, पण कधी कधी असंही ऐकायला मिळतं की आम्हाला केंद्रामध्ये मोदी चालतील पण इथे महाराष्ट्रामध्ये फडणवीस नको, हे असं का होतं आहे? आणि मोदीजींबद्दल काही चांगल्याही गोष्टी येत आहेत की तीनशे सात कलम झालं, या त्यांच्या कालावधीमध्ये दंगली नाही झाल्या, आतंकवादी हल्ले नाही झाले, अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे मोदींवरती वन साईड टीका करणं हे कितपत योग्य वाटतं?
बघा, दंगे वगैरेचा जिथे प्रश्न आहे तर आपण असं बघा का पंजाब आणि हरियाणाचे शेतकऱ्यांना दिल्ली बॉर्डरवर अडवण्यात आले, कितीतरी महिने ते तिथे होते, कितीतरी शेतकरी मृत्युमुखी पडले. मग ही एका प्रकारची दंगलच होती ना. मणिपूरचा आपण विचार करा, क बेंगालचा विचार करा. आता बेंगालमध्ये म्हणायचे ते संदेश खान का खान कुठला ते आहे, संतोष भारती काहीतरी असं नाव आहे, तिथल्या दंगलमध्ये नाव कोणाचा बाहेर आला? भाजपचा आला. म्हणजे जे दंगल करणारे होते त्यांच्या हातात सत्ता असल्यामुळे दंगल होत नाही, त्यांची सत्ता गेल्यानंतर हे परत डोका वर करतील, ह्या लोकांचा काही भरोसा नाही आहे.
आता दक्षिण मुंबई मतदारसंघ आणि एक बाजूला दक्षिण मुंबई मध्य, पण त्या दक्षिण मुंबई मध्यमध्ये राहुल शेवाळेंचं वजन किंवा राहुल शेवाळेंचं म्हणजेच शिंदेगट शिवसेनेचं वर्चस्व जाणवतं आहे, तिथे त्यांच्या त्यांचा प्रभाव जाणवतो आहे. आमदार सदा सरवणकर, त्यांचा मुलगा समाधान सरवणकर यांचं काम आणि ह्या त्या ठिकाणी त्यांना खूप चांगला प्रतिसाद मिळतो असंही ऐकायला येतं आहे. त्यावरती काय सांगाल आपण?
तिथले जी आपण परिस्थिती राजकीय पाहिली तर मी एक उदाहरण देतो का शिवसेनेचे वरिष्ठ नेते स्वर्गीय मनोहर जोशी साहेब ज्यावेळी स्पीकर होते लोकसभेचे, तेव्हा ते निवडणुकीला उभे राहिले होते आणि त्या निवडणुकीमध्ये शंभरपैकी पंच्याण्णव लोक म्हणायचे की मनोहर जोशी साहेब मताधिक्याने निवडून येणार, परंतु त्यावेळी एकनाथराव गायकवाड यांनी त्यांचा एकवीस हजार मतांनी पराभव केला होता. त्याला कारण काय, तिथला जो समीकरण आहे, तिथले जे विधान, ठीक आहे आपण ज्या आमदारांचं नाव घेतला असू शकेल त्यांचा कुठे जिथे त्यांचा पा त्यांचे फॉलोअर्स जास्त आहेत, त्यांचं काम आहे, जे काही आपण गृहीत धरू तिथे त्यांना कदाचित चांगले लीड मिळेल. पण आपण जर धारावीत गेले, आपण जर अणुशक्तीनगरमध्ये गेलात, आपण जर चेंबूरमध्ये गेलात तर तिथे दलित बांधव आपले आणि मुस्लिम बांधवांची संख्या जास्त आहे आणि त्यांची जी कमिटमेंट असते ती कधीही त्यामध्ये चेंजअप होत नाही. त्यामुळे जरी असं वाटत असेल का राहुल शेवाळे यांचा पारडा झाला आहे, पण माझ्या मते वाटते अनिल देसाईजी आणि त्यांचा जो व्यक्तिमत्व आहे, कारण आता माटुंगा सायन्स साईडचे काय लोकांशी आमची व्यापाऱ्यांची बोलणी होते तर ते म्हणे नाही माणूस चांगला आहे, माणूस सारो છે આપણે એને વોટ આપવો જોઈએ. त्यांचं अत्यंत निष्कलंक आयुष्य त्यांचं आहे अनिल देसाईजींचा. त्यामुळे मला वाटते का दक्षिण मध्य मुंबईमध्ये अनिल देसाईजी यांना ॲडव्हान्टेज आहे, ही गोष्ट आपण मान्य केली पाहिजे.
वाघेलाजी, आपण बोलताना वारंवार म्हणालात ठाकरेंच्या प्रती प्रेम आहे किंवा ठाकरेंबद्दल आदर आहे किंवा त्यांच्या स्वभावाबद्दल तुम्ही एक चांगलं इथे चांगलं आपण चांगलं स्टेटमेंट केलेलं आहे ठाकरेंबद्दल. विषय असा आहे की काय वाटतं तुम्हाला, शिवसेनेमध्ये काही बदल झालेत, बदल व्हायला हवेत का बदल करण्याची गरज नाही, जे चाललंय ते ठीक आहे, कसं वाटतं?
एकंदरीत पूर्वीची शिवसेना पाहिली तर त्यांचे पदाधिकारी बरेच वेळ लोकांना गृहीत धरायचे, पण एकनाथ शिंदेजींनी जे काय बंड केला आणि दोन शिवसेना झाली त्यानंतर मी आपला प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या बाबतीत आहे म्हणजे मी तेवढाच बोलणार. आता त्यांनाही पदाधिकाऱ्यांना कुठेतरी समजलेलं आहे का आपल्या वागणूकमध्ये संयम पाहिजे, आपल्या वागणूकमध्ये लोकांशी एक प्रेमळपणा आपण दाखवला पाहिजे, जेणेकरून एक आत्मीयतेने मनुष्य जोडला जाईल आणि एक एक मताची काय किंमत असते, एक मतदारची काय किंमत असते. नाहीतर असं वाटायचं का हा विस्तार, ही इमारत म्हणजे आमचा बालेकिल्ला, ते आता गृहीत धरून चालत नाही आहे, कारण नेते फिरतात तसे लोकांनाही फिरायला वेळ लागणार नाही, ही गोष्ट ते समजले. आणि ह्या गोष्टीचा जर त्यांनी भान ठेवला तर मला वाटते या लोकसभामध्ये जी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेला भरारी मिळणार आहे ती भरारी कायम राहणार. नाहीतर जर पुन्हा त्यांनी एखादा सिंपती बेस, ज्याला आपण म्हणतो वेव्ज, वारं, त्याच्या ह्याच्यावर राहिले तर कदाचित विधानसभा आणि त्यानंतर येणारा महानगरपालिकाच्या निवडणुकीत त्यांना पुन्हाच त्या रीतीने चित्र बघायला मिळेल, ही शक्यता नाकारता येत नाही. मूळ मतदाराला गृहीत धरणे ही गोष्ट योग्य नाही आहे.
नक्कीच हे Dinesh Waghela होते. मतदारांना गृहीत धरणं हे कुठल्याही परिस्थितीमध्ये अयोग्यच आहे.
मतदारांना गृहीत धरू नका, आपल्या मतदारांना सांभाळायला पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजेत, लोकशाही मार्गाने झाली पाहिजेत. महाराष्ट्रातलं जे गलिच्छ राजकारण आहे कुठेतरी त्याचा दर्जा परत पूर्ववत आला पाहिजे, सुधारला पाहिजे. हे पक्षफुटी फोडाफोडीचं राजकारण देखील थांबलं पाहिजे. Dinesh Waghela यांनी दक्षिण मुंबई दक्षिण मुंबई मध्य यांच्या राजकारणाबद्दल बऱ्याचशा काही खाचखळगे, बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांनी. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.